badlapur नगरपालिकेनं उभारलेल्या नव्या प्रशासकीय इमारतीचं काम अद्याप अपूर्ण असून अनेक कामं अर्धवट अवस्थेत आहेत. मात्र तरीही पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या इमारतीच्या उद्घाटनाचा घाट घातला जात असून याला आम्ही गनिमी काव्यानं तीव्र विरोध करू, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी दिलाय. badlapur नगरपालिकेनं badlapur पूर्वेतील स्टेशन परिसरात नवीन प्रशासकीय इमारत उभारली आहे. या आठ माळ्यांच्या इमारतीचं काम अजूनही सुरू असून अंतर्गत काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. मात्र तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते येत्या पंधरा ऑगस्ट रोजी या इमारतीच्या उद्घाटनाचा घाट प्रशासनानं घातलाय. त्यामुळे आज राष्ट्रवादी शरद पवार गटानं या इमारतीची पाहणी केली. यावेळी इमारतीतील अनेक कामं अर्धवट अवस्थेत असल्याचं आढळून आलं. त्यामुळे अशा अपूर्ण इमारतीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करणार असाल तर आम्ही गनिमी काव्यानं मुख्यमंत्र्यांना झेंडे दाखवून निषेध करू, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी दिला आहे.
निषेध तर कडक असेल. त्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, कदाचित झेंडे दाखवणं आमचं हे असेल, परंतु कडकडीत ज्यांनी आजपर्यंत या सी एमनी कधी निषेध नसेल बघितला तसा badlapur शहरामध्ये जर सी एम या बिल्डिंगचं अर्धं काम करणाऱ्या उद्घाटनाला येत असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा गनिमी काव्यानं ज्या रस्त्यानं ज्या मार्गानं सी एम येतील त्या रस्त्यावर उतरून त्याला तीव्र शब्दात आम्ही निषेध करू. आम्ही या अख्ख्या बिल्डिंगचा सर्वे केलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारची बांधकामाची पूर्तता झाली नाही आहे. ही आठ माळ्याची बिल्डिंग आहे. जवळपास प्रत्येक माळ्यावरती पसारा पडलेला आहे, कुठल्या सीलिंग झाली नाही आहे, क क इलेक्ट्रिकचे कनेक्शन नाही आहेत. बिल्डिंगचं अंतर आणि बाह्य हे काम जवळपास सत्तर टक्के बा बाकी आहे. असं असतानासुद्धा जर प्रशासन सी एमला इथं बोलवून त्यांची पाठ थोपटत असेल तर त्यांची जे प्रशासन असतील, जे अधिकारी असतील, त्यांची पाठ कशी लाल करायची ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला माहीत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.